तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, सतीशरावांचं नाव घेते, सुखी असावी आमची जोडी.
उभी होते माडीला, नजर गेली आकाशात, शांतारामरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संतोषरावांसाठी आई वडील सोडले.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, सुनील रावांचं नाव घेते सर्वांकरता खास.
तर नमस्कार मंडळी, मी आपला बीडचा सतीश आणि आज मी आणि वर्षा आलेलो आहोत आळंदीला, कारण आज एकादश पण आहे आणि मकर संक्रांतीचा दिवस पण आहे. तर या निमित्ताने आज घेऊया आपल्या ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन. चला तर. आम्ही सकाळी घरून अकरा वाजताच निघालो होतो आणि अर्ध्या तासाच्या आत आळंदीमध्ये येऊन पोहोचलो. इंद्रायणी तीरावरचं पाणी पायावरती घेऊन आम्ही निघालो माऊलींच्या मंदिराकडे. इंद्रायणी तीरावरतीच आपल्याला भक्त पुंडलिक यांचे मंदिर लागते. आज संक्रांत आणि एकादशी असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणाहून बरेच लोक आज आळंदीमध्ये आले होते. संक्रांत म्हणजे नेमकं काय ते चला मी आज तुम्हाला सांगतो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे आपल्याकडे कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकरसंक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण आहे.
या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. हरभरे, ऊस, बोर, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी ओंजळीत भरून देवाला अर्पण करतात. त्यानंतर बायका उखाणे घेतात.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, सतीशरावांचं नाव घेते, सुखी असावी आमची जोडी.
मंथन केले सागराने, नवरत्न आले बाहेर, अनंतरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
गोडी दागिन्यात असतात. अक्षरावांचे नाव घेते, मकर संक्रांत आहे आज.
आता काय नाव घेऊ का? सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, जयसिंगरावचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
राम गेले वनवासाला, सीता करते नवस, रामदासरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाचा दिवस.
आदगर आदगर मदगर मदघरात खाट खाट गादी गादी उशी उशी बशी बशीत म, चहा नाही बशीत कप कपात चहा चहात पडी माशी, विठ्ठलराव गेले काशी तर मी करते पंधरवाडा एकादशी.
मंगळसूत्र सोनाराने घडवले साहेब राहतात नावासाठी तुम्ही काय अडवलं?
आतघर मधघर मधल्या घरात पलंग पलंगावर गादी गादीवर उशी उशी बशी बशीत कप कपात घड्याळ घड्याळात वाजली एक, बाळासाहेबाचं नाव घेते मी तुकोबा माऊलीची लेक.
उभी होते माडीला, नजर गेली आकाशात, शांताराम रावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
तीन झाले नाव घे.
<laughs>
आंब्याला आल्या कोयऱ्या, लिंबाला आल्या लिंबुळ्या, विठ्ठलरावांच्या नावासाठी केल्या देवीच्या पायऱ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, संतोषरावांसाठी आई वडील सोडले.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, सुनील रावांचं नाव घेते सर्वांकरता खास.
उखाण्यांचा कार्यक्रम चांगलाच रंगला होता. आणि शेवटी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलतात. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आज एकादशी असल्यामुळे प्रसादामध्ये साबुदाणा खिचडी होती. आणि आज पहिल्यांदाच इंद्रायणी तीरावरती इंद्रायणी आरती होणार आहे. आता साडेपाच वाजले आहेत आणि इंद्रायणी घाटावरती आरतीची तयारी सुरू आहे.
ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा. आवाज पाठीमागे.
बरोबर साडेसहाला आरती सुरू होणार आहे. Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत बाय बाय.